साखरपुडा झाला, पत्रिका छापल्या, लग्नाचा मुहूर्त काढला, संपूर्ण काही प्रक्रिया झाली. लग्नामध्ये लागणारे भांडे बासनं संपूर्ण काही तयारी झाली, कपडे घेतले, अन्नदानासाठी बाजार भरला, मंडप टाकला, साऊंड सिस्टीम लावली, बँजो लावला, संपूर्ण तयारी त्या मुलीच्या वडिलांनी केली आणि मुलाच्या वडिलांनी देखील संपूर्ण तयारी केली. लग्नाचा दिवस उजळला. लग्नाच्या अगोदर सायंकाळी हळदीचं कार्य देखील झालं आणि लग्नाचा दिवस उजळल्यानंतर सकाळी जो मुहूर्त होता 11:30चा, त्या टायमिंगला त्यांचं लग्न देखील झालं. अक्षदा पडल्या, मंगलाष्टिका झाल्या, लोक जेवायला बसले. संपूर्ण प्रक्रिया लग्नाची पार पडली होती. सगळं लग्न झाल्यात जमा होतं. परंतु इथंच ट्विस्ट उभा राहतो आणि जे नको, जे घडायला नको होतं आणि जे कधीही असं घडत नाही अशी घटना समोर आली. ज्या वेळेला लोक जेवायला बसले आणि लग्न झाल्याच्या नंतर ज्या वेळेला स्टेजवरती बाकीचे कार्यक्रम सुरू होतात, साकडं भरलं असेल, साडं भरणं असेल किंवा अग्नीच्या साक्षीने, यज्ञाच्या साक्षीने सात फेरे घेणं असेल, ह्या घटना, ह्या कार्यक्रम देवब्राह्मणांच्या साक्षीने सुरू होतात. त्यावेळेला या घटनेला रूप सुरू झालं. ब्राह्मणांच्या साक्षीने संपूर्ण साडं वगैरे संपूर्ण झालं, कन्यादान झालं आणि ज्या वेळेला शेवटची प्रक्रिया विधी असतो तो म्हणजे अग्नीच्या साक्षीने सात फेरे घेणं, सोबत जोडीने सात जन्माचा वादा करणे, सात वचनं देणे. त्यावेळेला ती नवरी म्हटली, मला बाथरूमला जाऊन यायचंय, पुन्हा आपण घेऊ. त्यावेळेला ती दोन तीन मैत्रिणीला घेऊन बाथरूमला गेली आणि एकांतामध्ये गेल्यानंतर तिथूनच तिने पळ काढला आणि बाहेर एक तिचा आशिक प्रियकर हा अगोदरच त्यांची फिल्डिंग लावलेली होती, ती बाहेर गेली आणि प्रियकराच्या गाडीवरती बसून फरार झाली. इतक्या वेळ झालं कसं काय आपली मैत्रीण येत नाही म्हणून ते बघायला गेल्या तर बाथरूममध्ये कुणीच नव्हतं. अगोदरच ह्यांनी संपूर्ण सेटिंग लावली होती, ती तिथून पळून गेली. ज्या वेळेला तिच्या मैत्रिणी परत मंडपामध्ये, लग्न मंडपामध्ये आल्या आणि नवरी पळून गेली ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि सर्वात मोठा धक्का बसला. आज वधूचे वडील आणि नवरदेवाचे वडील आज बिना नवरी घेता वराड मोकळ्या हाताने गावाकडे गेलं. एवढा लाखो रुपयाचा केलेला खर्च असेल किंवा पाहुणे रावळे असतील, पत्रिका छापणं असतील, आज संपूर्ण इज्जतीचा पंचनामा केला या मुलीनं आणि ऐरणीवरती आणलं संपूर्ण कुटुंब. दोन्हीही घरांच्या आज इज्जती रस्त्यावरती आणण्याचं काम या नवरीनं केलं. तिला लग्न करायचंच नव्हतं तर तिने अगोदरच सांगायला पाहिजे होतं. तिचं प्रेम प्रकरण हे लग्नाच्या अगोदर 2-3 वर्षापासून सुरू होतं आणि लग्नाच्या 2-3 वर्षापासून सुरू असणाऱ्या प्रेम प्रकरणाला देखील तिने लपवून ठेवलं आणि लग्नाच्या दिवशी या प्रेम प्रकरणाला नवीन दिशा दिली, वळण दिलं. त्यामध्ये ज्याच्यासोबत लग्न होणार होतं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आई वडिलांची इज्जत, मुलाच्या आईवडिलांची इज्जत, पाहुणे रावळे सगळे सोयरे संपूर्ण तिथं आलेले. नवरी पळून गेली म्हटल्यानंतर संपूर्ण मंडपामध्ये चर्चेला उधाण आलं आणि सर्वांच्या माना खाली गेल्या. एवढी भयानक घटना घडवत असताना मुलीने विचार करायला पाहिजे होता आई वडिलांचा, ज्यांनी आपल्याला लहानपणापासून लहानाचं मोठं केलं, पालन केलं, पोषण केलं. आज विचार करायला पाहिजे होता, परंतु तिने एका क्षणाचा विचार केला नाही आणि तात्पुरत्या सुखासाठी प्रियकरासोबत ती पळून गेली. त्यानंतर सर्वांना धक्का बसला. काही जणांना चक्कर देखील आल्या. त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं, परंतु इलाज नव्हता. मुलीचा शोध लागेल, मुलगी सापडेल, पण जी इज्जत गेली ती वापस येईल का, हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित राहिला. तर या घटनेतून आपल्याला एकच पाहायला मिळतं. ही घटना जी घडली ती घटना घडलेली आहे अजयपूर, UP Unnao या परिसरामध्ये. पोलीस स्टेशन अमरनाथ यादव येथील SP police अधीक्षक हे अधिक तपास करत आहेत. पोलीस उपनिरीक्षक, त्यांची संपूर्ण टीम त्या मुलीचा, त्या मुलाचा शोध घेत आहेत. जे नको घडायला ते घडलं लग्ना मंडपात आणि तुरळक एखाद्या वेळेसच अशा घटना समोर येत असतात. सध्या भरकटलेल्या या कलियुगामध्ये शारीरिक सुखासाठी, क्षणिक सुखासाठी संपूर्ण उद्ध्वस्त करायच्या मार्गावरती लागलेल्या या नवीन पिढीच्या जनरेशन आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या MMG news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. पाहत राहा देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या, रिअल मराठी क्राईम स्टोरीज आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात सुटसुटीत विश्लेषणात्मक. धन्यवाद.